जालन्याच्या दुधना-काळेगाव परिसरात बिबट्याचं दर्शन, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. भाजपचे नगरसेवक सुनील पवार यांनी कळवले वन विभागाला. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या दुधना-काळेगाव परिसरात बिबट्या आढळून आलाय. रात्रीच्या वेळी काही ग्रामस्थांना बिबट्या मुक्तपणे फिरत असल्याची माहिती समोर आली आहे. ग्रामस्थांनी बिबट्याच्या पायाचे ठसे मोबाईल कॅमेऱ्यात कैद करून भाजपचे नगरसेवक सुनील पवार यांनी तात्काळ वन विभागाला कळवले. या माहितीनंतर वन विभागाच्या पथकानं पुढील तपास सुरू केलाय. दरम्यान या घटनेमुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
हॅलो.
हॅलो.
मॅडम नमस्कार, सुनील पवार बोलतो जालन्यातून, भाजप जिल्हा सरचिटणीस.
हां, बोला ना सर.
मॅडम, दुधना काळेगाववरून फार संपर्क चालू आहे. तिथे काही लोकांना बिबट्या आढळला, ठसे वगैरे उमटलेले आहेत, त्यांनी फोटो व्हिडिओज काढले.
बरं बरं.
मी आपल्या व्हॉट्सअपला पाठवले डिटेल.
अ, अ, बरं.
मुंडे सरांनी मुंडे सरांनी आपला नंबर दिला होता पहा.
हो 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 हो.
तर अ, तिथे जर तिथे जर कोणाला पाठवून.
पाठव अ, चालेल चालेल, ते पाठवते पाठवते.
हो.
मला आला होता ते आता नंबर दिलाय सरांनी.
हो.
मी ते पाठवते दुधना काळेगाव मध्ये.
हो, चालेल मॅडम.
चालेल ना सर? अ, कुणाला दिसलाय त्यांचा नंबर मिळेल का?
अ, तिथे अ, तुम्हाला एक विष्णू मस्के म्हणून गावचे, हा, त्यांचा नंबर टाकलाय.
विष्णू मस्के, बरं बरं, हां हां. चालेल, हो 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 हो.
त्या ठिकाणी प्रत्यक्षात त्या ज्या ठिकाणी आढळला का त्या ठिकाणी उभे आहेत, तिथे जमाव पण आहे आणि तुम्हाला डिटेल्स पण व्हॉट्सअप केले बघा मी.
बरं. चालेल चालेल, ठीक आहे. नाही चा चालेल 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 सर. हां, बघते हो.
हो, आणि आणखीन काही अत्यावश्यक मदत वगैरे लागली तर उपाययोजना करा मॅडम तिथे.
नाही, करू ना, ठीक आहे ना सर, आता आपण ते करतोच आहे, फक्त आता सध्याला काळजी घेणं आपल्या हातात आहे.
हो, चालेल. हो, मी तसा मी तसा गावा गावातली काही प्रमुख मंडळींना निरोप दिलाय की आपण सावध वगैरे राहा म्हणून.
नंतर तर करूच आपण ते. हो हो. हो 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 हो.
हो, चालेल, ठीक.
चालेल ना, चालेल सर हं. हो हो, ठीक.
ठीक.
हो.
काही असल्यास कळवा मॅडम या नंबरवर.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, चालेल, हो हो, ठीक.
सुनील पवार, हो.